नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, अरिवर्कचे जे काही आपल्या चॅनलवरती क्लास चालू आहे तर त्यातील आज आपला सहावा दिवस चालू आहे. या अगोदर मी तुम्हाला बरीचशी माहिती देऊन झालेली आहे. या अगोदर मी तुम्हाला सर्व जे आपले अरिवर्कचं सामान आहे त्याची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर स्टँड, रिंग, आता आपली जी रिंग आहे ती अठरा इंचाची आहे हे देखील मी सांगितलेलं आहे. आणि सुईचा नंबर, ते सर्व सामानाचं नाव वगैरे सांगितलेलं आहे. ठीक आहे, तरी देखील परत परत त्याच कमेंट येत आहेत की सुई कुठली घ्यायची, रिंग कुठल्या नंबरची घ्यायची. तुम्ही या अगोदरची व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला आता पुढचेही व्हिडिओ कळतील. तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघितले नाही आणि आत्ता जर चालू केलं तुम्हाला याच्यातलं काही म्हणजे जे आपलं सामान आहे त्याचं नाव वगैरे काहीही कळणार नाही. तर या अगोदरची व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आता हे सामान जे आहे हे आता मी मला बऱ्याच वेळा कमेंटमध्ये विचारलं जातं की कितीला मिळेल, रिंग कितीला मिळेल, स्टँड कितीला मिळेल, सर्व सामानाची कितीला मिळेल. तर हे कसं सामान आपल्या एरियानुसार आहे. ठीक आहे, तर बघा आता पुण्याला हे होलसेलमध्ये हे सामान मिळतं, परंतु आता आपापल्या एरियानुसार आता मी जिथे राहते तिथे देखील हे सामान याचं स्टँड मिळत नाही फक्त, आणि रिंग ही बारा इंचाचीच मिळते. त्यामुळे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की तुम्हाला जर अठरा इंचाची रिंग मिळाली नाही तर तुम्ही बारा इंचाची रिंग घ्या, परंतु तुम्हाला त्या बारा इंचाच्या रिंगसाठी स्टँड मिळणार नाही. ठीक आहे, तुम्हाला ते, ते अशा प्रकारे हे बघा आता मी कसं खाली छोटी रिंग घेतलेली आहे, कारण तर असं तुम्हाला हाताने वर्क करावं लागणार आहे, इथे स्टँड मिळणार आहे. स्टँड कसं आपल्याला थोडंसं बरं वाटतं आणि आपल्याला जास्त झुकावं लागत नाही, त्यासाठी स्टँड बरं पडतं. तर आता ही छोटी रिंग मी का घेतली, तर काल मी जेव्हा हे ह्या स्टिच दाखवल्या तुम्हाला, तर ही आपली चेन स्टिच आहे आणि ही बॅक स्टिच आहे. अशा प्रकारे काल आपल्या दोन स्टिच झालेल्या आहेत. तर ह्या दोन स्टिच मी तुम्हाला काल अगदी समजावून सांगितलेलं आहे. तर त्यात ह्या स्टिच ज्या आहे, काही ताईंची अशी कमेंट होती की ही या व्यवस्थित दिसल्या नाही, त्याच्यामुळे मी मोठ्या रिंगचा हा कपडा काढून घेतला आणि छोट्या रिंगला लावून घेतला. बघा, तर हेच कारण आहे, तुम्ही मोठ्याच रिंगला ठेवा, तुम्ही तो काढू नका आणि तिथेच अगदी व्यवस्थित याची प्रॅक्टिस केली असेल. मला असं वाटतं या दोन्हीही स्टिच ज्या आहे तुम्ही नक्कीच प्रॅक्टिस केली असेल आणि तुम्हाला त्या जमतही असेल. जरी काही प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही मला नक्कीच बिनधास्तपणे कमेंटमध्ये विचारू शकता किंवा काही तुमचे क्वेश्चन असेल तर नक्की विचारू शकता. परंतु क्वेश्चन विचारण्या अगोदर तुम्ही ह्या दोन्ही स्टिच अगदी बारकाव्याने बघा आणि त्याची प्रॅक्टिस करा.
तर त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती जर कुणी नवीन असेल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर अजून आपल्या इतर मैत्रिणी आहेत ज्यांना याची आवड आहे अरिवर्कची, त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा उपयोग होईल. चला तर मग आता जास्त बडबड न करता आपण आपला आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. तर आज आपण शिकणार आहोत. तर बघा यातील आपली चेन स्टिच झालेली आहे. हे बघा, ही चेन स्टिच आपली काल शिकून झालेली आहे. त्याचबरोबर बॅक स्टिच देखील झालेली आहे. आज आपण काय करणार आहोत, ही वेब स्टिच, ठीक आहे, सॉरी वेब स्टिच नाही घेणार आज आपण. आज आपण रनिंग स्टिच, चेन स्टिच जी आहे ती कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं नव्हतं, तर त्याच्यामुळे आज मी हे लिहून घेतलेलं आहे. याच्यावरती तुम्ही ही ही याचं नाव लिहून घ्या, ठीक आहे. तर आज आपण ह्या दोन स्टिच शिकणार आहोत. तर बघा आता अशा प्रकारे पेन घ्या आणि इथे काय करायचं आहे, हे बघा आता ही आपली स्टिच झालेली आहे. इथे काय करायचं, अशा प्रकारे एखादा बाण करून चेन स्टिच, बघा अशा प्रकारे हे नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ही आहे आपली बॅक स्टिच. बघा अशा प्रकारे नावं टाकून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात राहील की ही कुठली स्टिच आहे, ही कुठली स्टिच आहे. आता आपण वहीवरती तर ह्या स्टिच काढून याची डिझाईन काढून घेऊ शकत नाही, तर अशा प्रकारे आपण एक एकच लाईन करा, तुम्ही देखील एक एक लाईन करा. आणि तुम्हाला प्रॅक्टिस करायची ना तर ती थोडी अजून मोठी करा, ठीक आहे. चांगली प्रॅक्टिस करा परंतु थोडीशी मोठी करा भरपूर असं. आता रिंग अठरा इंचाची जी आहे ती भरपूर मोठी आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्या लाईन ज्या आहे ह्या मोठ्या मोठ्या घेऊ शकता आणि भरपूर अशी प्रॅक्टिस करा तुम्ही एकाच अशा. आता ही एक चेन स्टिचची लाईन घेतलेली आहे, त्या शेजारी अजून एक लाईन घेतली तरीही चालेल. तुम्हाला अजून वाटत असेल तर तुम्ही अजून त्याच्या शेजारी अजून लाईन ओढून तिथे देखील करू शकता. अशा प्रकारे दोन दोन तीन तीन लाईन तुम्ही चेन स्टिचच्या घ्यायच्या आहे, बॅक स्टिचच्या घ्यायच्या आहे, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल, ठीक आहे. हे कळालं असेल. तर बघा आज आपण रनिंग स्टिच शिकणार आहोत आणि स्टेम स्टिच. तर बघा आता ही रनिंग स्टिच जी आहे ती आणि स्टेम स्टिच आपल्याला फ्लावर्स आणि त्याच्या जे दांड्या असतात झाडांच्या त्या बनवायला कामा येतात ह्या स्टिच. बघा आता हे सगळे स्टिच जे आहेत ते आपल्याला कशा ना कशा तरी उपयोगी येतातच. तर बघा अगोदर आपण रनिंग स्टिच घेऊयात.
तर बघा सुईमध्ये धागा भरून घ्यायचा आहे नेहमीप्रमाणे आणि इथे खालीच्या बाजूने अशा प्रकारे गाठ मारून घेतली. आणि हे बघा खालून हे बघा सुई काढून घ्यायची आहे. दिसत असेल तुम्हाला, जवळून दाखवते. आणि बघा आता थोडंसं अंतर सोडून सुई खाली घालायची. बघा त्याचबरोबर अजून थोडं अंतर सोडून बाहेर काढायची. हे बघा जसं आपण हात शिलाई करतो ना त्याच प्रकारे. हे बघा दिसत असेल तुम्हाला, हे बघू शकता तुम्ही. बघा अशा प्रकारे ही आपल्याला रनिंग स्टिच करून घ्यायची आहे. आता अजून एक आता ही एक मी पद्धत सांगितली तुम्हाला रनिंग स्टिच करायची. आता दुसरी पद्धत हे बघा अशा प्रकारे. बघा एकासोबत दोन टाके झाले, म्हणजे फास्ट जर करायचं असेल तर थोडंसं अंतर व्यवस्थित घ्यायचं जरा समांतर. आणि सुरुवातीला शिकताना हे टाके जरा थोडेसे लांब लांब घ्या म्हणजे तुम्हाला कळेल. बघा अशा प्रकारे. आणि ज्या प्रकारे आपण काल गाठ मारून घेतली खाली धागा घालून, बघा आता हे बघा इथून खाली धागा घातला आणि गाठ मारून घ्यायची. परत गाठ लगेच मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला दुसरी स्टिच शिकायची आहे. तर हे बघा आता हिच्या शेजारी आपल्याला दुसरी लाईन खेचून घ्यायची आणि इथे नाव टाकून घ्यायचं, हातोहाती नाव टाकून घ्यायचं म्हणजे आपल्याला कळतं. आता एक आपण शिकत आहोत त्यामुळे आपल्या लक्षात राहतं, परंतु नंतर कालांतराने आपण हे विसरून जातो.
रनिंग स्टिच. बघा दुसरी लाईन खेचून घ्यायची लगेच त्याच्या शेजारी आणि शक्यतो स्केलचा वापर करा. नंतर आपण जेव्हा ब्लाऊज आखणार आहोत तेव्हा आपण आपल्याला स्केलच हवी आहे. आपल्याला अशा प्रकारे अंदाजपंची आपण लाईन खेचू शकत नाही, त्यामुळे मोठी स्केल घ्यायची आहे, त्याने आपलं ब्लाऊजचं मार्किंग वगैरे ते छान होतं. तर आता ही जी चेन स्टिच आहे ही आपण अरीवर्कमध्ये वापरतो. अरीवर्कमध्ये जरी थ्रेड जो आहे त्याने आपण हा ही जी साखळी स्टिच आहे चेन स्टिच ही वापरतो पूर्ण आपला जो ब्लाऊज आहे त्याची बॉर्डर बनवण्यासाठी. चला आपण आता स्टेम स्टिच बघूया. हे बघा नेहमीप्रमाणे खालच्या बाजूने सुई घेतली. बघा आता इथे आपण खाली घातला आणि अगोदर आपण जिथून धागा वरती काढला तिथेच आपल्याला हे परत वरती काढायचं. बघा हे बघा इथूनच आपल्याला परत वरती काढायचं. बघा आणि आता इथून थोडंसं अंतर सोडून आपल्याला हे बघा आता हे अजून तेवढंच अंतर, हा जो टाका घेतला एवढंच अंतर आपल्याला पुढे सोडायचं, सुई खाली घालायची. बघा आणि आता हे बघा इथे हे बघा हा बाजूला ठेवते मी आणि आता आपल्याला परत काय करायचं आहे, इथून वरती काढायची आहे सुई. हे बघा बघा इथून वरती काढायची, कळालं? आता परत काय करायचं आहे, एवढंच अंतर, आता इथून एवढं जे अंतर आहे एवढंच अंतर पुढे परत आपल्याला खाली घालायची आणि इथून बाहेर काढायची. बघा हे बघा इथून बाहेर काढायची, परत अशाच प्रकारे करायचं आहे, इथून खाली घालायची. हे थोडंसं किचकट आहे परंतु सोपी आहे, एकदा जमायला लागलं काहीच अडचण येत नाही. बघा ही आपली स्टीम स्टिच आहे, म्हणजे आपण झाडांच्या दांड्या वगैरे बनवतो. बघा आता हे जे आहे डोली धागा जो आहे आपला, तर याच्या हे वापरून आहे ना स्वेटरवरती आपण छान छान डिझाईन बनवू शकतो. बघा स्वेटरवरती किती छान छान याच्याच डिझाईन असतात. बघा अशाच प्रकारे आपल्याला हे कंटिन्यू करायचं आहे.
बघा हा हा जो धागा आहे हा अशा प्रकारे इकडे घ्या आणि मग घाला, म्हणजे थोडंसं लक्षात येतं. हे बघा अशा प्रकारे परत हा धागा इकडे घ्यायचा, सुई घालून घालायची, वरती काढायची. बघा अशा प्रकारे ह्या अंगठ्याने आपला धागा दाबून धरायचा. आणि घेताना सुरुवातीला थोडे मोठे मोठे टाके घ्या, म्हणजे लक्षात येईल. बघा खूप सुंदर अशा पद्धतीने आपली ही स्टेम स्टिच तयार झालेली आहे, बघू शकता. अशाच प्रकारे तुम्हीही याची खूप प्रॅक्टिस करायची आहे. रनिंग स्टिच, स्टेम स्टिच आणि कालच्या ज्या स्टिच झालेल्या आहेत त्याचीही भरपूर अशी प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. बघा मी तुम्हाला हे स्टेम स्टिच वापरून कालचं जे डिझाईन बनवलं होतं ते ह्या स्टिच वापरून बनवलेलं आहे, मी तुम्हाला कालच दाखवलं होतं. बघा या अगोदरचेही व्हिडिओ बघा, जे नवीन असतील त्यांनी याच्या अगोदरचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व जी माहिती आहे अरिवर्कची ती मिळेल. आणि अशीही कमेंट होती बऱ्याच ताईंची की आम्हाला हे हँडवर्क नको आहे, आम्हाला अरिवर्क शिकायचं आहे. तर बघा आणि बऱ्याच ताईंनी हँडवर्क शिकायचं आहे अशीही कमेंट केलेली आहे. तर आता बघा आपण दोन्हीही शिकत आहोत. अगोदर हँडवर्क घेऊयात आणि मग नंतर अरिवर्क सगळं शिकायचं आहे आपल्याला. हळूहळू आपण सर्व काही शिकणार आहोत. तर याची तुम्ही प्रॅक्टिस करा भरपूर अशी, म्हणजे तुम आपलं जो क्लास आहे तो पटकन होऊन जाईल आणि तुम्हाला काही अडचण येणार नाही. आतापर्यंत जरी सामान सगळ्यांना मिळालं असेल तर बघा मी असं विचार online कुणी कुणी सामान घेतलेलं आहे त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर सामान कसं आलेलं आहे ते देखील सांगा. तर बऱ्याच ताईंनी कमेंट करून सांगितलंही मला. तसंच मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की online सामान बऱ्याच ताईंचे कमेंट आलेले आहेत की छान आहे, फक्त रिंगचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता. आणि त्यानंतर मला आज एका ताईंनी कमेंट केली की ऑनलाईनची जी सामानाची लिंक आहे ती लिंक पाठवा. तर माझ्याकडे ती लिंक नाही, त्याच्यामुळे मी पाठवू शकत नाही. मी रिप्लायही करते, रिप्लाय केलेला आहे. बघा अशा प्रकारे आपली ही स्टेम स्टिच पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला इथे खालच्या बाजूने पॅक करून घ्यायची आहे. बघा तर खूप सोपी पद्धत आहे पॅक करण्याची. आपण ज्या प्रकारे हात शिलाई करून घेतो त्याच प्रकारे हे पॅक करायचं आहे.
बघा अशा प्रकारे आज आपण इथे दोन स्टिच शिकलेलो आहोत. बघा अशा प्रकारे, आणि आपण हे वहीवरती तर लिहून घेतलेलंच आहे, त्याचबरोबर अशा प्रकारे हे लिहून घ्यायचं. आणि याचा काय आपल्याला ब्लाऊज वगैरे शिवायचा नाही, हा अस्तर आहे, नॉर्मल अस्तर घ्यायचा आहे. या अगोदरही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आपल्या साडीचा ब्लाऊज पीस हे शिकण्यासाठी घेऊ नका, किंवा सुरुवातीला आपण जेव्हा अरिवर्क जरी शिकणार आहोत त्यावेळेस देखील आपल्या चांगल्या साडीचा तरी ब्लाऊज पीस घेऊ नका. आता हे आपण हँडवर्क शिकत आहोत तर अशाच प्रकारे ब्लाऊज घ्यायचा, अस्तर घ्यायचा आहे, पंचवीस ते तीस रुपयात येतो तो. याच्यावरतीच आपण अरिवर्कची जी सुरुवात आहे, मणी कसे लावायचे, बीड्स कसे लावायचे, गहू मणी कसे लावायचे, हे सर्व आपण या कपड्यावरती शिकणार आहोत. त्याच्यामुळे हे बघा, कपडा लावताना काय करायचं आहे, एका साईडने लावायचा आहे, एका कोपऱ्याने लावायचा आहे. आता तुमची जी रिंग आहे ती मोठी आहे, अठरा इंचाची आहे, त्यामुळे त्यावरती सर्व जे आहे आपलं शिकून होणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे बघा मी आज तुम्हाला इथे दोन स्टिच शिकून झालेले आहेत आणि तुम्ही नक्कीच याची प्रॅक्टिस करणार आहात घरी. तर बघा, आणि तुम्हा तुम्हाला या कशा जमल्या ते देखील मला आपल्या व्हिडिओ खाली नक्की कमेंट करून सांगा. अजून काही विचारायचं असेल तर नक्की विचारा. आणि हो, आता हे एक बघा, ह्या ज्या स्टिच आहे याचे वेगवेगळे बरेच असे नाव आहे, एका एका स्टिचला डबल डबल नाव आहे. ह्या स्टिच आहे याला डबल डबल नावे आहेत. कुणी आता वेगवेगळ्या याच्यातून आहेत, त्याच्यामुळे कुणी कुठल्याही नावाने संबो संबोधतात, त्याच्यामुळे तर दुसरं काही नाही, याचं जे नाव आहे हेच नाव आहे, अजून दुसरेही नाव असू शकतात. मला जे नाव आहे माहीत आहे तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.